News Marathi 24x7 प्रस्तुत चालता बोलता. आज आपण घेणार आहोत बुलढाणा जिल्ह्यातील वझर आघाव या आदर्श ग्रामाचा थेट आढावा. आणि हा आढावा घेण्यात आलाय आमच्या प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी, जे स्वतः शाळेच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचले. वझर आघाव गावानं मिळवलेला आदर्श ग्राम पुरस्कार हे केवळ यशाचं प्रतीक नाही, तर गावातील सुशिक्षित युवा पिढी, जागरूक नागरिक आणि शिक्षकांच्या कठोर परिश्रमाचे साक्षीदार आहेत. रघुनाथ आघाव यांनी पाहिलं भव्य प्रवेशद्वार, हिरवीगार झाडे, स्वच्छ पाणी देणारी RO सोय, खेळाचे विशाल मैदान आणि विद्यार्थ्यांसाठी बसण्याच्या सोयी. शाळेच्या वर्गखोल्यांमध्ये शिक्षक विद्यार्थ्यांना फक्त अभ्यास शिकवत नाहीत, तर जीवनमूल्य, संस्कार आणि जबाबदारीचा पाठ देखील घालतात. भिंतीवरील रंगीत चित्र, प्रेरणादायी सुविचार हे सगळं विद्यार्थ्यांना रोजच्या जीवनात प्रेरणा देत आहेत. मैदानावर हसत खेळत शिक्षण घेणारी मुलं उत्तर देताना आनंदी चेहऱ्यासह शिक्षण घेताना दिसणारी उत्सुकता हेच त्या शाळेच्या यशामागची खरी ताकद आहे. आणि त्यांच्या हाताळलेल्या पारितोषिक क्षणांमध्ये उमटलेलं समाधान आणि आनंद जणू प्रत्येक यशाचा उत्सव शाळेच्या परिसरात साजरा होतोय. रघुनाथ आघाव यांनी या शाळेतील प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवलं. शिक्षणाचे स्वरूप, विद्यार्थ्यांचा सहभाग आणि शिक्षकांचा परिश्रम आणि गावकऱ्यांची साथ. थेट शाळेतून घेतलेला हा आढावा आमच्या प्रेक्षकांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल. News Marathi 24x7 Raghunath Aghav यांनी घेतलेला आढावा थेट शाळेमधून. नवा भारत, नवा विचार.
पर्यंत इंग्रजीमध्ये उजळणी कोण म्हणून दाखवतं? ज्याचा हात वर होईल त्याला प्रश्न विचारला, त्याला उत्तर द्यावं लागेल. सांगा कोणी? कोणतरी घ्यायचं? हा, राहू बा. हा,
एक दोन का?
इंग्रजीमध्ये. हा,
काय 10.
अरे, इंग्लिश मध्ये उजेड.
इंग्लिशमध्ये उजळणी 10 लोक, 1 ते 10.
नंबर.
वन का?
हा हा हा, 1 2.
1 2.
हा,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
ओके. हा, तुमच्या शाळेत हे झाड आहे. हा, या झाडाच्या पानाचा रंग कसा आहे?
हिरवा.
बरोबर, व्हेरी गुड. तुमचे वर्ग शिक्षक कोण आहे?
चांगले sir.
Sangle sir, okay. तुमच्या गावच्या सरपंचाचं नाव काय बाळा?
कोणाला येतं रे?
कोण आले तर फक्त पहिला वर्ग जाऊ द्या. नंतर तुला मिळतंय आपल्या येथील सरपंच साधनाताई साळवे यांच्याकडनं हा डब्बा गिफ्ट. थांब थांबू बरं, फोटो घेऊ त्याला.
अभिनंदन.
नमस्कार, मी मुख्याध्यापिका मीनाक्षी ज्ञानदेव कुरी, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वझर येथे कार्यरत आहे. आज दिनांक 20/8/2025ला आमच्या शाळेमध्ये आज News Marathi 24x7 यांच्या सौजन्याने प्रस्तुत विद्यार्थ्यांच्या प्रश्नमंजुषेवर आधारित चालता बोलता हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय चपळाईने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली. त्यापैकी 10 विद्यार्थ्यांना सौ सरपंच वझर आघाव येथील सौ साधना संतोष साळवे यांनी बक्षीस देण्यात आली आणि या कार्यक्रमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक दर्जा किती उंचावलेला आहे हे दिसून आले. ग्रामीण भागामध्ये शैक्षणिक काम करताना शिक्षकांना कितीही अडचणी आल्या तरी त्यावर ते मात करून शिक्षक मार्ग काढतात, ज्या या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करतात. आणि हे लक्षात आणून News Marathi 24x7ने जिल्हा परिषद शाळेचा दर्जा किती उंचावलेला आहे हे दाखवून दिले. त्या शाळेतील शिक्षक किती कर्तव्यदक्ष आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि चालता बोलता या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी हा स्तुत्य उपक्रम सादर केला आणि हाती घेतला. तो खरोखरच अभिनंदनीय आहे. मी माझ्या शाळेच्या वतीने News Marathi 24x7 यांचे खूप खूप आभार मानते, तसेच अभिनंदन करते. धन्यवाद.
News Marathi 24x7 प्रस्तुत चालता बोलता.